हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपला आजचा कंटेंट तुम्हाला दिसतो आहे समोर. तर आतापर्यंत आपण जातं बघितलेलं कोकणातलं, कशा पद्धतीने त्याच्यावरती लोकं काम करतात किंवा जे काही वस्तू त्याच्यावर वाटल्या जातात किंवा दळलं जातं, तर ते बघितलेलं आपण. तर आत्ता आपण बघणार आहोत पाटा वरवंटा. सो आपण आज मगे मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण बघणार आहोत पाटा वरवंटा. तर कोकणामध्ये कशा पद्धतीने पाटा वरवंटा वापरला जातो, कितपत वापरला जातो, त्याच्यामुळे आपण ते ब ओव्हरऑल सगळं बघणार आहोत. आणि आत्ताच्या घडीला हा किती कोकणामध्ये महत्त्वाचा आहे किंवा नाही आहे ते पण बघणार आहोत. तर जर आपल्या तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करा. तर आपण बघितलेलं आहे की कोकणामध्ये अशा असंख्य वस्तू आहेत, त्याचा वापर लोकं करतात. जे कोकणामध्ये राहणारे लोकं आहेत ते रोजच्या जीवनामध्ये त्याचा वापर करतात. जसं की आता हा तुम्हाला समोर दिसतोय पाटा वरवंटा. तर आपला कंटेंटच असा हा आहे की पाटा वरवंटा. सो थोडक्यात आपण पाटा वरवंटावरती जे काही केलं जातं किंवा जसा त्याचा वापर केला जातो ते बघणार आहोत. तर तुम्हाला माहिती असेल जात्यावरती खूप अशा डाळी दळल्या जातात, त्याचप्रमाणे ह्याच्यावरती वाटल्या वगैरे जातात. तर मुख्यतः आता कोकणामध्ये ह्याचा जो वापर आहे तो कितपत केला जातो त्यावरती पण आपण बोलणार आहोत. तर ह्याचा जो वापर आहे तो फार कमी प्रमाणात केला जात आहे आता, कारण की आता मिक्सर्स वगैरे आले आहेत, त्याच्यामुळे पाहिजे तेवढं ह्याला ह्याचं जे महत्त्व होतं ते फार कमी झालं आहे. पण अजूनसुद्धा कोकणामध्ये तुम्हाला बघायला मिळेल, घराच्या बाहेर किंवा घराच्या आतमध्ये असे ना भिंतीला लावलेले तुम्हाला बघायला मिळतील, हे असे टेकवलेले असतात. पण अजूनही कुठे ना कुठेतरी लोकं वापरतात, फक्त त्याचं जे प्रमाण जे वापरणं जे प्रमाण आहे ते फार कमी झालं आहे. तर याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात आपले जे घरामध्ये लागणारं वाटण असेल, रोजच्या जीवनामध्ये आपण जे वाटण टाकतो किंवा चटण्या वगैरे बनवतो, तर याच्यावरती बनवल्या जातात. सो हा जो आहे खालचा भाग, तर याला पाटा बोलतात आणि हा आहे वरवंटा. तो ह्याच्या साहाय्याने चटणी असेल, तुमचं डाळ असेल. दुसरी गोष्ट म्हणजे कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सण असतात, तर सणवारानुसार जे जे काय काय असे पदार्थ आहेत, गोड पदार्थ आहेत, ते जे बनवले जातात. तुम्हाला थोडक्यात एक उदाहरण सांगते, ते म्हणजे असं की पुरणपोळीसाठी जे लागणारं जे सारण असतं ते सारणसुद्धा याच्यावरतीच लोकं आधी करायचे, ह्याच्यावरतीच वाटाय वाटायचे आणि मग पुरणपोळ्या बनवल्या जायच्या. पण आता मिक्सर्स वगैरे आले आहेत, वेग जशी टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे, जसं क आपला जो काळ आहे जसं पुढे पुढे चाललं, त्याच्यामुळे ह्या ज्या व ह्या ज्या वस्तू आहेत किंवा ह्या ज्या कोकणातल्या मेन मेन ज्या गोष्टी आहेत त्या थोड्या पाठी राहतात. ह्याचा जो वापर आहे तो तेवढा होत नाही जसा आधी केला जायचं लोकांनी, कारण की तेव्हा काहीच नव्हतं असं, त्याच्यामुळे ह्याचा जास्तीत जास्त वापर केला जायचा. तुम्ही बघू शकता ह्याचं ह्याचा शेप वगैरे बघू शकता. हे बघा, पूर्ण स्मूद आहे आणि प्रॉपर पूर्ण लायच्यापासून बनलेला आहे, जो आपला काळा दगड असतो त्याच्यापासून.
आणि आता तुम्हाला बघायलासुद्धा मिळतील. पण कसं असतं, त्या काळातल्या ज्या गोष्टी असतात त्या बनवलेल्या असतात, त्या काळातला जो दगड असतो आणि आत्ताच्या दगडामध्ये फार फरक आहे. तर आत्ता तुम्ही बघू शकता हा खूप जुनाट आहे, म्हणजे खूप जुना ह्याच्यातला आहे हा पाटा वरवंटा आणि अजूनही तितकाच चांगला आहे. आणि ह्याच्यावरती अजूनही काय काय डाळी असतील, चटणी असेल तर ह्याच्यावर वाटल्या जातात. आता मेन म्हणजे तुम्हाला माहिती असेल कोकणामध्ये किरव्या मोठ्या प्रमाणात मिळतात पावसाळ्या म्हणजे पाऊस सीझनमध्ये. तर त्याचं जे वाटप असतं किंवा त्याचा जो रस्ता केला जातो तर ह्याच्यावरती केला जातो, कारण की ते जे त्याचे जे पाय असतात ते खूप कडक असतात, तर ते ह्याच्यावरती केलं जाते. ते जे वाटप असतं ते ह्याच्यावरती केलं जातं. सो ते पण एक मस्त लागतं. आणि दुसरी गोष्ट, जे मिक्सरला मिक्सरमध्ये आपण जे काही बनवतो त्यापेक्षा जी याला जी चव आहे ती कशालाच नाही आहे, कारण की ह्या ह्याची जी चव आहे ती मिक्सरमध्ये आपण जे काही वाटू त्याला कशालाच नाही आहे. सो ह्याच्यामध्ये जे जेवण होतं ते अधिक रुचकर होतं, चटण्या वगैरे जे बनवतो आपण ते. पण मुख्यतः याचा वापर आपण जे काही लागणारं वाटण असतं आपल्या जेवणामध्ये किंवा आपण जे काही मच्छी बनवत असू किंवा चिकन वगैरे, तर त्याच्यामध्ये जे वाटण लागतं ते ह्याच्यावर केलं जातं. अजून पण आमच्या इथे अशा आहेत जे काही काही लोकं बनवले जातात, त्यांना मिक्सरचं आवडत नाही, पाट्यावरचं जेवण म्हणजे पाट्यावरती जे वाटलेलं असतं त्याच्यामुळे जेवण पण चांगलं होतं, तर त्याचा वापर अजूनही करतात. आता तुम्ही दाखवते की हा फक्त ना प पुढचा भाग आहे, म्हणजे याच्यावरती केलं जातं, पण जो आतील भाग आहे, बाहेरचा जो भाग आहे भाग आहे ना तो थोडा वेगळा आहे. ह्याचे ह्याचं जे स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता, असा हा त्रिकोणी भाग आहे अँड असा एक लांब. सो दुसरी गोष्ट म्हणजे अशी की खूप प्रकार असतात ह्याच्यामध्ये सुद्धा. आता हा हा जो वरवंटा आहे तो खूप मोठा आहे, कधी कधी छोटे पण असतात, तुम्हाला बघायला मिळतील. सो हा खूप मोठा आहे. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्हाला जर चिपळूण साईडला वगैरे तुम्ही कधी गेला तर चिपळूण साईडला ना ते असे बसलेले असतात लोकं घेऊन विकायला, तर तिथे पाटे वरवंटे असतात, एवढ्या साईजचे नाही पण छोटे असतात. पाटे वरवंटे असतात, खलबत्ते असतात, दिवे असतात जे दगडापासून तयार केलेले असतात, ते तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. पण मी अजूनही सांगते की जी सर ह्याला आहे हे खूप जुनं आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे ती आत्ता जे बनवतील त्याला तेवढीच फिनिशिंग किंवा तेवढंच छान असं मिळणार नाही तुम्हाला, कारण की कसं असतं जुनं ते सोनं असतं, तसं हा पण एक प्रकार आहे. सो ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण जपून ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून पुढच्या पिढीला आपण दाखवू शकतो की हा ह्याच्यावरती हे केलं जातं. जसं की आता आपण पर्यंत बघितलेलं आहे, जातं बघितलेलं आहे, त्याच पद्धतीने हे पण आहे. सो ह्याचं पण काम तेच आहे, जसं जात्याचं दळायचं काम आहे तसं ह्याचं वाटायचं काम आहे, म्हणजे बारीक करणं ह्याचं हे काम आहे. तर अशा पद्धतीने ओव्हरऑल याचा वापर केला जातो पाट्या वरवंट्याचा. मी मागाशी सांगितल्याप्रमाणे एकदम फिनिशिंग बघू शकता, खूप जुना आहे आणि आता तुम्हाला प्रॉपर जसं पाहिजे असेल तसं मिळणार नाही. सो अजूनही घरांमध्ये असे लावलेले, भिंतीला वगैरे लावलेले तुम्हाला बघायला मिळतील हे पाटे वरवंटे, किंवा घराच्या बाहेरसुद्धा असतात. सो तिथे पण चटणी चटणी असेल किंवा जे काही वाटायचं असेल ते वाटतात. सो हा आहे इकडचा भाग, म्हणजे समोर पुढचा भाग आहे. सो ज्याच्या पाठचा भाग आहे त्याची पण एक फिनिशिंग वेगळी आहे, त्याच्या पाठीची जी डिझाईन आहे ती एक वेगळी आहे. सो याला मगाशी सांगितल्याप्रमाणे याला वरवंटा बोलतात. आणि मोस्टली ह्याचं काम असं आहे की ह्याच्यावर आपण जेवढा जोर देऊ ना तेवढं जे आपण जे काही वाटणारं वाट वाटणारं जे वस्तू असेल, म्हणजे थोडक्यात आता चटणी असेल किंवा खोबरं असेल त्याच्याने वाटलं जातं. सो हा ह्याचं हे काम आहे. आणि हे खाली जे आहे हा पाटा आहे, त्याच्यावरती ते ठेवलं जातं सगळं काही जे काही वस्तू असेल. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये याचा वापर अजूनही केला जातो, पण जेवढा आधी करायचं तेवढा नाही. सो थोडं कमी आलं आहे प्रमाणाचं. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या इथे सुद्धा पाटा वरवंटा असेल तर नक्कीच तुम्ही त्याचा वापर करून तुम्ही अगदी रुचकर जेवणसुद्धा खाऊ शकता. आता तर करवंद वगैरेचं सीझन आहे, सो तुम्ही जी चटणी वगैरे असेल तर तुम्ही ह्याच्यावरती करू शकता. तुम्ही मोस्टली कोकणातले असाल तर तुम्ही करू शकता. आता आपण जो पाठचा भाग बघणार आहोत. सो तुम्ही बघू शकता याची जी पाठची फिनिशिंग आहे ती बघा कशी आहे. सो ही जी डिझाईन आहे ती मी बघू शकता. आता इथला जो पाठचा जो भाग तुम्हाला जो दिसतोय तो थोडासा ओबडधोबड दिसेल, फिनिशिंग नाही आहे. तर हा प्रॉपर दगड आहे जो दगडामध्ये कोरवलेला आहे. तुम्हाला जर माहिती असेल कोल्हापूर साईडला खूप सारे असे रस्त्यावर वगैरे बसलेले असतात, तर तिथे जास्तीत जास्त कोल्हापूर साईडला म्हणजे घाटावरती याचा जास्ती व्यवसाय असतो, काळा दगड तिकडे जास्ती असतो त्याच्यामुळे. सो आपल्याकडे पण असतो, पण आपले तेवढे कारागीर म्हणजे करत नाही, पण तिकडे खूप सारे अशी लोकं असतात ज्यांना ह्याच्यामध्ये खूप रस असतो किंवा ह्याची त्यांना जी कला असते त्याच्यामध्ये खूप काही असं कोरले जातात दगडांमध्ये. सो तुम्ही बघू शकता की इकडचा जो भाग आहे हा पूर्ण रफ आहे, हे बघा, आणि डिझाईन पण बघू शकता याची. तर अशा पद्धतीने याचा वापर केला जातो आपल्या पाटा वरवंट्याचा. सो हा पाटा आहे आणि वरवंटा वेगळा आहे. तर अशा पद्धतीने ओव्हरऑल याचा वापर केला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे असेल पाटा वरवंटा, तुम्ही यूज नसाल करत तर प्लीज टाकून देऊ नका, तसंच तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून तुम्ही दाखवू शकता किंवा एक कोकणातलं जे मेन वस्तू आहे किंवा त्याचा जे वापर केला जातो, तुम्ही आपण आत्ता बघत आहोत, पण आता पुढची जी पिढी आहे आपण सांगू शकत नाही की ह्या गोष्टी त्यांना बघायला मिळतील नाही मिळतील. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा ह्या ज्या वस्तू आहेत कोकणातल्या ज्या मेन कोकणाची जी शान आहे ती आपण जपून ठेवली पाहिजे. त्यामुळे आपण हे आपण असंच ठेवणार आहोत आणि कधीतरी वापर आपण करतोच मगाशी सांगितल्याप्रमाणे पाट्यावरती. सो आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. आणि जाता जाता फक्त एकच सांगेन, जर तुम्हाला आवडला व्हिडिओ, ओव्हरऑल माहिती आवडली तर तुम्हीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता छान छान व्हिडिओज येणार आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला जर बघायचं असेल त्यासाठी आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. तर आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.